नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आणखी एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो, चार जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई अनुदान मंजूर झालेलं आहे. ते कोणते जिल्हे आहेत मी याची सविस्तर माहिती घेऊन आलेलो आहे मित्रांनो. त्याचा जी आरही आलेला आहे. जी आरची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणते जिल्हे आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का या व्हिडिओमध्ये बघून घ्या. आणि जर चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, हा आहे जी आर डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानाकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. रबी हंगाम दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस आदेश क्रमांक तीन आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग याच्यावरून हा जी आर आलेला आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये प्रस्तावना काय दिलेली आहे सर्वात प्रथम आपण पाहू. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांचे निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल वन विभाग क्रमांक सी एल एस दोन हजार बावीस प्रक्रमांक तीनशे एकोणपन्नास म तीन सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद सध्याचे निष्क्रिय दर विहित करण्यात आले आहेत. तथापि संदर्भ क्रमांक चार येथील एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या त्या पुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मुदत अनुज्ञेय करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर व नाशिक यांच्याकडून एकतीस एक दोन हजार चोवीस ते दिनांक सात दोन दोन हजार चोवीस आणि दिनांक दोन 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 हजार चोवीस आणि वीस दोन दोन हजार चोवीस या पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव शासना शासनास प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. याच्यामध्ये शासन निर्णय काय दिलेला आहे तर शासन निर्णय असा आहे मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भ दिन क्रमांक चार येथील शासन निर्णय अन्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण अक्षरी चोवीस कोटी सदुसष्ट लक्ष सदतीस हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे मित्रांनो. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात लेखाशीर्ष दर्शवल्याप्रमाणे वर अनु अनुक्रमांक दोन मध्ये नमूद शासन दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार आवश्यकतेनुसार पूर्ण विनियोजनाद्वारे अथवा अन्यथा तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यसन म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. सर्व जिल्हाधिकारी यांनी वर अनुक्रमांक क्रमांक दोन मध्ये नमूद केलेल्या चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार या प्रस्तावाअंतर्गत झालेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विविध नमुन्यात तयार करून ती संगणक प्रणालीवर भरावी. ही कारवाई एक महिन्याच्या आत पूर्ण करावी.
त्यानंतर मित्रांनो, चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांनी शेतपिकाच्या नुकसानाकरिता वितरित करण्यात आलेला मदतीच्या निधीमध्ये या प्रस्ताव अंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तसेच ज्या शेतपिकाच्या नुकसानाकरिता मागील पावसाळा हंगामामध्ये यापूर्वी मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच शेतपिकाच्या नुकसानाकरिता या हंगामामध्ये मदत देण्यात येत नसल्याची खात्री करावी. त्यानंतर मित्रांनो खाली आहे शासन निर्णय महसूल वन विभाग सत्तावीस तीन दोन हजार तेवीस आणि एक एक दोन हजार चोवीस नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादित असलेले खातरजमा करायचे आहे मित्रांनो. आणि वरील अटी सम क्रमांकाचे शासन निर्णय दहा एक दोन हजार चोवीस करिता लागू राहतील मित्रांनो. वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निष्कर्षाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्या प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना केंद्र राज्य शासनाचे चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधांनी करावी मित्रांनो. आणि चौथा त्यानंतर लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थीची यादी मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांनी अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे पाचवा मित्रांनो, सदर निधीतून करण्यात सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चास लेखी निधी आहरित करण्याचा येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेला खर्चा कोषागार कार्यालय व महालेखापाल कार्यालयाचे त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी खर्च पडल्यानंतर तातडीने निधीची उपयुक्तता प्रमाणपत्र संबंधित संबंधिताकडून प्राप्त करून एकत्रितरित्या शासनास सादर करण्याची जबाबदारी विभागीय आयुक्त यांची राहणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर वरील प्रयोजनासाठी प्रधान लेखाशीर्षक बावीस पंचेचाळीस नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी अर्थसहाय्य दोन पूर, चक्रीवादळे इत्यादी अंतर्गत स्वरूपाच्या विवरणपत्रात दर्शवलेल्या लेखाशीर्षकाखाली उपलब्ध होणाऱ्या निधीमधून खर्च करण्यात यावा. हा सदर शासन निर्णय मित्रांनो W W Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे मित्रांनो. तर इथं खाली आता आपण पाहू कोणते जिल्हे आहेत हे याच्यामध्ये पात्र झालेले आहेत. तर पहिला जिल्हा आहे मित्रांनो नाशिक, त्यानंतर आहे भंडारा, त्यानंतर नागपूर आणि हा चौथा आहे गोंदिया. इथं बाधित क्षेत्र हेक्टर दिलेलं आहे, बाधित शेतकरी संख्या पण इथे दिलेली आहे आणि निधी किती आहे लक्षमध्ये दिलेला आहे, चार पॉईंट सत्तर लक्ष हा नाशिकसाठी आहे, भंडाऱ्यासाठी पाचशे एकोणनव्वद पॉईंट पासष्ट लक्ष आहे आणि नागपूरसाठी सहाशे चौसष्ट पॉईंट अठरा आणि गोंदिया जिल्ह्यासाठी दिलेला आहे बाराशे आठ पॉईंट चौऱ्याऐंशी लक्ष कोटी असा दिलेला आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.